उमरेड शहरातील मंगळवारी पेठेतील महादेव पोटे यांच्या घरी तेवीस तारखेला भीषण आग लागली. या आगीत त्यांचे सर्वस्व जळून खाक झाले. या घटनेची माहिती मिळताच नवनिर्वाचित नगराध्यक्ष प्राजक्ता कारू यांनी तेथे भेट दिली. घरातील कर्ता पुरुष घरी नसल्याने त्यांनी नंतर भेट देण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार त्यांनी पुन्हा भेट देत त्यांना आर्थिक मदत केली. तसेच पदभार स्वीकारताच पुन्हा मदत करता येईल का याकडे विशेष लक्ष देणार असल्याचेही त्यांनी आश्वासन दिले. सदर आग लागल्यानंतर खूप लोक आले, परंतु प्राजक्ता कारू आणि मनीष शिंगणे यांनीच मदत केली असेही महादेव पोटे म्हणाले. या आगीमध्ये दहाव्या वर्गामध्ये शिकत असलेल्या मुलीचे संपूर्ण बुक पुस्तके जळून खाक झाली. यासाठी मनीष शिंगणे यांनी पुढाकार घेत बुक पुस्तके तिला भेट दिली. तसेच ती मुलगी शिकत असलेल्या परीख कोचिंग क्लासेसचे संचालक विनोद पिल्लेवाड यांनी तिच्या क्लासची उर्वरित फी सुद्धा माफ केलेली आहे. Maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.